हॅलो, माझं नाव हर्षदा आहे. आज दुपारी अंगण खूप सुंदर दिसत होतं आणि पक्ष्यांचे पण वेगवेगळे आवाज येत होते. तर मी विचार केला की व्हिडिओमध्ये ते साठवून ठेवू.
कोणतं झाड आहे ओळखू शकता का तुम्ही? बऱ्याच जणांना माहीत असेल, हे सुपारीचं झाड आहे आणि आता सुपाऱ्या काही आहेत त्याच्यावर. दिवसाला एक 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 दोन अशा सुपाऱ्या स्वतःहून खाली पडत असतात.
हे छोटंसं नाजूक कारल्याचं फळ झाडाला धरलं आहे. काही महिन्याआधी माझ्या आईने या कारल्याच्या बिया इथे पेरल्या होत्या आणि आता हा जो वेल आहे, ही कारल्याची पानं आहेत. फुलं पण मी तुम्हाला दाखवते. एक फूल आहे जे हे कारल्याचं फूल आहे. तर हे जे फुलाचं झाड आहे त्याच्यामध्ये त्याने स्वतःला लपवून घेतलं आहे, त्यामुळे स्पेसिफिक अशी वेगळी वेल दिसत नाही आहे, ती थोडी शोधावी लागते. कारली थोडी मोठी होतील आणि मग आपण त्यांना स्पष्ट पाहू शकू. ही कोकणातली एक दुपार आहे आणि पक्षी तर खूप छान असे आवाज करत होते किलबिल, म्हणून मी म्हटलं तुम्हाला पण ते ऐकवावे. पण मी जसा व्हिडिओ सुरू केला ते सगळे शांत बसले. ठीक आहे, हरकत नाही. तरी काही पक्ष्यांचा नाजूक असा आवाज येतो आहे. हे आपले कावळे दादा आहेत मागे.